वाडीत आता ना हे एकच घर असं राहिलं आहे जे जुनं आहे, खूप जुनं घर आहे, मातीचं आहे. हिला वटई बोलतात, वटई. आणि ही पडवी आणि हे सपार काढलेलं आहे साईडनी. इथे मीटर आहे. गेचकामध्ये असे असे गेचकं आहेत आणि त्याच्यामध्ये असा अडकलेला फणस आहे आणि तो मला वाटतं पिकला आहे, तो आता वरती तिथे बसूनच खायला लागेल. VRP sport जर तुम्ही फेसबुकला किंवा इन्स्टाला चेक केलं ना, हा लोगो दिसेल, त्या पेजवरती जा आणि हे ऑर्डर करा. पहिली हवा ही जोरात इकडे ह्या साईडला येते. आता इकडच्या नारळी वगैरे बघा कसल्या पिळवटत आहेत. हे बघा, इथे कळकीचं बेट आहे, ते पण बघा कसलं पिळवटतंय जोरात वारा आणि पाऊस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माझ्या हातात हे बघताय पार्सल आहे, टी शर्ट आहे याच्यामध्ये. तर हे टी शर्ट तुम्हाला दाखवतो. ह्यावेळेस गणपतीचं टी शर्ट आम्ही लॉन्च केलं आहे. दरवर्षी करतो शिमग्याला आणि गणपतीला, आणि बाकीच्या अशा ऑर्डर वगैरे चालू असतात. आम्ही तीन मित्रांनी चालू केलेला व्यवसाय जो आता बरीच वर्ष झाली आम्ही करतो आहे टी शर्टचं. तर ते आज ह्या वर्षीचं जे टी शर्ट आहे ना, ते तुम्हाला मी दाखवतो. गणपती आम्ही जे लॉन्च केलं आहे ते आज आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि हे जर का टी शर्ट तुम्हाला ऑर्डर करायचं असेल ना, तर मी स्क्रीनवरती नंबर देतो आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमचे जे स्पोर्ट्सचे पेज आहेत, इन्स्टा पेज आणि फेसबुक पेज, त्याचे पण लिंक देतो आहे, त्याच्यावरती जा. तुम्हाला जर हे टी शर्ट आवडलं तर ऑर्डर करा, आमच्याकडून टी शर्ट घ्या. मस्त ह्यावेळेस गणपती आम्ही नवीन डिझाईन लॉन्च केलेली आहे, तर हे तुम्हाला डिझाईन दाखवतो. चला जरा टी शर्ट बघूया कसं आहे ते. चला असं. आणि तुम्ही मागवलं ना, अशी पूर्ण पॅकिंग भेटते टी शर्टची. आणि हे टी शर्ट आहे ना, म्हणजे फक्त आपल्या कोकणातच नाही तर पुणे, सातारा वगैरे या साईडला पण आपलं पार्सल जातात आणि कंटिन्यू ऑर्डर पण असतात. आपले क्रिकेटचे असतील किंवा मंडळाचे वगैरे असतील ना T shirts, group T shirts असतील, तर त्यामध्ये चांगलं डिस्काउंट करून आम्ही देतो. हे बघा, आणि जशी डिझाईन पाहिजे तशी डिझाईन बनवून पण देतो. लोगो वगैरे काही असेल ते सगळं आम्ही बनवून देतो आणि असं मॅन्युफॅक्चर करून देतो, असे पॅकिंग करून. चला बघूया, टी शर्ट ओपन करूया आपण. ओपन करूया टी शर्ट. ओपन केलं होतं मी आणि असंच फोल्ड करून ठेवलं होतं आतमध्ये. हे बघा, टी शर्ट घातले मी, खूप छान आहे. क्वालिटी तर भारी आहे, एक नंबर क्वालिटी आहे. फॅब्रिक चांगल्यातला फॅब्रिक ह्या टायमिंगला आम्ही यूज केला आहे.
आणि शॉर्ट व्हिडिओ काढले ती पण टाकतो मी तुम्हाला. बॅक साईड वगैरे बघायला भेटेल, मी फोटो वगैरे ॲड करेल. क्वालिटी खूप छान आहे यावेळेस. आम्ही दरवर्षी ह्या अशा ऑर्डर आहेत ना आमच्या चालू असतात. मुंबई किंवा मुंबईच्या बाहेर कोकणात एकदम राजापूर, कणकवली वगैरे, कुडाळ ह्या साईडपर्यंत आहेत ना आपल्या टी शर्ट वगैरे जात असतात आणि बऱ्याच अशा ऑर्डर वगैरे येतात. आता ह्याची आहे ना म्हणजे ऑगस्टच्या स्टार्टिंगच्या हप्त्यापर्यंत बुकिंग आहे. त्यानंतर मग बुकिंग थांबवणार, कारण सगळ्यांच्या घेतलेल्या ऑर्डर त्या पण पूर्ण कराव्या लागतात आणि बऱ्याच ठिकाणावरून ऑर्डर पण येतात. आता ह्यावेळेसची आम्ही ही लॉन्च केलेली आहे. शिमग्यामध्ये पण आम्ही लॉन्च केली होती, येल्लोमध्ये होती, ती पण खूप छान होती टी शर्ट आणि मी अजूनपर्यंत घालतो ती. आणि आपली डिझाईन वगैरे आहे ना गॅरंटी असते, काही डिझाईन वगैरे जात नाही. कितीही धुवा रगडा काहीही करा, गावाला तुम्ही घालताय, चिखल लागू दे, माती काहीही लागू दे, किती डाग जरी उठले ना तरी धुतल्यानंतर आहे तशी व्यवस्थित होते. कपडा खूप छान आहे. तुम्हाला लागलीच ना तर ऑर्डर करा. तुमच्याकडून मला एक छोटीशी हेल्प होईल. कसं आहे ना, सगळं मॅनेज करून करावं लागतं, जॉब आणि हा एक व्यवसाय, टी शर्टचा व्यवसाय आणि प्लस त्यामध्ये यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बनवतो, त्यासाठी पण सगळा वेळ, सगळा बिझी शेड्यूल असतो, बिझी. गावाला असं वरच्यावर फेऱ्या होत असतात माझ्या. बाकी आजची टी शर्ट ही कशी वाटली ह्या वर्षीची गणपतीची टी शर्ट नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला लागलीच तर ऑर्डर करा. बाकी क्वालिटी तर जाम भारी आहे, मला आवडली टी शर्ट. आमच्या वाडीतलं वातावरण बघा पावसाळ्यातलं. आमच्या वाडीत आता ना हे एकच घर असं राहिलं आहे जे जुनं आहे, खूप जुनं घर आहे, मातीचं आहे, भिंती वगैरे मातीच्या आहेत सगळ्या. ही अशी वटई, हिला वटई बोलतात, वटई. आणि ही पडवी आणि हे सपार काढलेलं आहे साईडनी. इथे मीटर आहे, हे बघा. थोडी डागडुजी होत असते या घराची, पण मला वाटतं हे पण आता बांधतील घर. मग त्यानंतर मग असे जुनी घरं बघायला तर मिळणार नाहीत. आता सगळे कसे फाड्यांचे घर आहेत, प्लास्टर, फाड्या आणि वरती पत्रा. कौलांची मजाच वेगळी आहे, त्याच्यामध्ये जो गारवा आहे ना तो त्या घरात येत नाही. आणि नंतर मग पंखे बिंखे काय, एस्या काय, पंखे काय, सगळं लावावं लागतं. सगळीकडे आता घरं सगळे सुधारलेत. बघा पाऊस पण चालू झाला. आणि एक मागे एक घर आहे, ते पण कौलारू आहे पूर्ण, मातीचं सगळं बांधकाम. जुनं घर आहे हे, जुनं घर आहे ते एक घर आणि हे एक घर, दोन अशी घरं जुनी आहेत. हे बघा अशी पूर्ण वाडी आहे वरती, आमचं घर तिकडे वरती आहे. आणि हे आमच्या चुलत्यांचीच घर आहेत अशी लाईनीत खालती. हे पण घर, ते एक घर, ते आमचं मोठं घर आहे मेन मूळ घर जे बोलतो ना आपण ते तिकडे जाऊया तिथे जरा. आणि हे आमची अशी पांदल वरती जायला. आता पावसातून कसं पाणी येतं, भरपूर पाणी येतं आहे इकडून. असे डबके साठलेले असतात. आम्ही अगोदर लहानपणी भरपूर खेळायचो ह्या डबक्यातून. हे बघा असं खालती सरळ वाट आहे.
खाली अशा पायऱ्या पायऱ्या टाईप असं उतरायला खाली. हे अशी वाटच आहे, जुनी वाट आहे बरीच. इकडे पण घर आहेत, इकडे नवनाथचं घर पुढे, मागे पण घर आहेत अजून. बघा, पाऊस पण आला आणि आमची काकू एकटीच बसली आहे. अशी मला कालपासून बोलते, भावा ये ये ये, पण मलाच टाईम नव्हता, वरच्यावर फेऱ्या होत होत्या. मस्त केलं की आता पत्रा बित्रा लावण्यात जरा असं पावसात पण जरा बरं पडतंय. काय बाकी बरी आहेस काय?
बरी झाली कसली झोपा जातात सगळं काय होतं.
हा वय झालं आता.
मग
किती वय असेल आता?
तुका अंदाज अंदाज कर ना.
हा 70 75 70 75.
आधार कार्ड दाखव. आधार कार्ड दाखव काय.
नको, मी असंच बोलतो, 70 75 तर आरामात असेल. मग जेवलीस?
तिथं एकदा दुपारी.
दुपारी ना? हे बघा पाऊस पण आला आता.
मग ते सत्रीने
कुठे जात नाही मी. हे बघा इकडे पण मागे घर आहेत, इकडे मागे मंदारचं नाही घर इकडे. हे बघा या साईडला, इकडे अशा खोपट्या आहेत खाली. इकडून खालती गेलात की असा हा रोड या साईडला, हा फणस, फणसावर एकच फणस आहे मध्ये, गेचकात आहे एकदम. <laughs> आणि मला काकू कालपासून बोलते की तो फणस काढून खा, पण तो फणस आहे ना गेचकामध्ये असे असे गेचकं आहेत आणि त्याच्यामध्ये असा अडकलेला फणस आहे आणि तो मला वाटतं पिकला आहे. तो आता वरती तिथं बसूनच खायला लागेल, पण खाणार नाही तो आता. ते असं पक्षी वगैरे आता खाऊन टाकणार, खारुताई वगैरे ते खाऊन टाकणार होतं ते, नंतर मग पडेल खाली. बाकी काय नाही, त्यातल्या अटल्या आहेत ना, अटल्या आता शिजवून खायला लय भारी लागतात. आणि सुकलेल्या अटल्या असतील तर त्यानंतर मग श्रावण महिन्यात जेव्हा उपवास वगैरे चालू होतात ना त्या टायमिंगला भाजून मस्त लागतात, एक नंबर. करवंद अटल्या, करवंद सुकवलीस काय गे? नाही, कसे पोरं बिरं असतील तर मग करवंद वगैरे आणतात आणि सुकवून ठेवतात. हे बघा इकडून वातावरण लय जाम भारी आहे इकडचं, गावचं पूर्ण हिरवळ आहे. उन्हाळ्यात हे आपल्याला बघायला नाही भेटत, पण आता पावसाळ्यामध्ये मस्तपैकी हिरवं गारगार वाटतं. कसं गावाला आलं की मन प्रसन्न होतं एकदम. आणि मेन म्हणजे जावंसं वाटत नाही इकडं एकदा आल्यावरती. मी तर आता आलोय, ते आता सुट्टी वाढत चालली, थांबलोय आज जरा काम आहे त्यामुळे थांबलो. काकड्या बिकड्या लावलेस काय गे?
काय काय नाही,
काकड्या वगैरे लावल्यास काय नाही? दोडका बिडका काहीच नाही? अली नाही घातलीस?
माझा ठेवीतच नाही ना, आपण तिकडे बघित पण नाही, आपलं नाही आता.
प्रॉब्लेम तो आहे. आणि आता कसं वाडीत माणसं नाहीत ना, माणसं कमी आहेत, त्यामुळे हे माकड वगैरे जास्त त्रास देतात. एकसारखे येतात, एकदा हाकवले तर परत येतात, मग माणसं पण कंटाळतात. आणि त्यांना असे दोडके वगैरे असले ना तर मग टपलेलेच असतात, कुठे ना कुठेतरी लपून बसणार, माणूस दिसला नाही की येणार आणि काढून घेऊन जाणार.
माझ्या
मग एवढी घेतलेली मेहनत सगळी फुकट जाते, मग म्हणून करत नाही.
म्हणून करीत नाही,
आणि काकड्या वगैरे असतील तर त्या कशा खालती जमिनीवरती असल्या तर त्या राहतात कुठेतरी.
तर पण नाही राहत.
हां, नाहीतर आम्ही अगोदर काकड्या वगैरे चोरायचो, पण आता काकड्याच कोण लावित नाही जास्त. चिबूड, इकडचं वातावरण वाडीतलं, हा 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 हा, भारी आहे, बघण्यासारखं आहे. तर चला जरा काकूकडे होतो इथे, आता जाऊया जरा घरी, अजून दुसरी पण कामं आहेत. चला हे बघा, इथून आमची वाडी पूर्ण चालू होते वरती. वाडीतले घरं मी बऱ्याचशा अशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेल. इकडे आमचा प्रसादभाई जेवतोय. आता वाडीत कोण नाहीत जास्त माणसं, बहुतेकशा आता मुंबईला. आता गणपतीत गावाला येतील तेव्हा वाडी भरलेली दिसेल तुम्हाला. आमच्याकडे जायला अशी हे आहे वरती पाकाडी, ही कोंबडी. पेरू पिकला आहे. हा हा इथे पिकला एक. हा पांढरे होतात का पिकले की? पोरं ठेवीत नसतील.
पाडतात तशी पाडतात.
एकाच साईजचे आहे. तिथे एक पेरवी नाही अजून लागले, दोन्ही पण लागले आहेत, भरपूर लागले आहेत. कचऱ्यासारखे पेरू लागलेत.
तुला दिसतोय का दादा?
काय पिकलेलं नाही दिसत आहे कुठे.
पिकलेला नाही रे, तर कसं हळदीसारखं होतात.
हा
हा जुनावले ना मग हळदीसारखं होतात तसं.
हा गावठी पेरवी नाही.
सगळं आणून त्यांच्या शिरा पण नाही म्हणले.
हा इकडून अजून घरं आहेत वरती, तिकडे इकडे चौकी आहे वरती. आमचे सगळे कार्यक्रम वगैरे होतात चौकीमध्ये. पाऊस पण आला मोठा.
आई नीरसना मागं आणलं.
टी शर्ट या वर्षीचं गणपतीचं टी शर्ट आहे.
हे ते कोणला हयांना दाखवायला नेलं.
होय, सगळ्यांसाठी. उघडं करते, सरळ कर, उलट आहे. गणपतीसाठी सगळ्यांना.
अक्षरचं काय?
हा एक असं उचल असं वरती. हां दाखव असं. खांदे धर त्याचे, खांदे धर, खांदे आहेत ना.
हा.
हां हे असे धर. आणि पाठीमागून दाखव उलटं. हा हे बघा, जन्म कोकणातला, झाडे लावा झाडे जगवा, असं बॅक साईडला आहे. आणि यांचा इथे VRP स्पोर्टचा लोगो आहे. VRP sport जर तुम्ही फेसबुकला किंवा इन्स्टाला चेक केलं ना, हा लोगो दिसेल. त्या पेजवरती जा आणि हे ऑर्डर करा.
इथं वाड्यात गुरं बघा दोन आहेत, इकडे गाय आहे आणि त्या साईडला पुढे पाडा आहे. आता बांधलेली आहेत, आता त्यांना असे सकाळचे वगैरे सोडतात, नंतर चरून वगैरे जातात. चरायला बरंच असं आहे जंगलामध्ये. हा बघा वाडा आमचा जुना वाडा आहे भरपूर. अशा ह्या गव्हाण्यामध्ये बांधलेल्या आहेत, त्यांना खायला वगैरे घालायला या गव्हाण्यामध्ये टाकतात. अशी इकडे कवाडी लावलेली आहे हे बघा, आणि इकडे सलदी आहेत जे आरपार आतमध्ये उजेड असतो व्यवस्थित असं. आणि आतमध्ये आलं ना वाड्यात की त्यांना वाटतं की कोणतरी आपल्याला सोडायला आला की काय, लगेच मग बघत बसतात. आणि ह्या गायचा तो पहिला पाडा आहे, पहिलाच पाडा घातला नाही आमच्याकडे. नंतरच्या आता जेवढ्या पण गाई होत्या ना सगळे पाडे पाडेच घातले, फक्त हीच फक्त पाडी घातली एक, ती आहे आता आमच्याकडे. बरीच गुरं होती पहिली. दोन बैल आहेत ते खालती शेतात गेलेत नांगरायला. हा बघा इथे मानसुला कोंबडा आहे, केवढा आहे बघा मोठा, आमचाच आहे वाटतं. हे बघा मान बघा अशी सोललेली आहे. आणि पावसाळ्यात असे पिसं पिसं त्यांच्यात ना शेपट्याची पिसं निघून जातात, राहत नाहीत, भिजतात ते बाहेर. आणि एक सांगायचं झालं ना, ही गावठी कोंबडी आहेत ना, जेव्हा आपण ते गावठी कोंबडीचं चिकन खातो ना तेव्हा खूप चवदार लागतं, कारण ही कोंबडी आहेत ना बाहेर फिरत असतात दिवसभर आणि बाहेरचं काय नॅचरली जेवढं काय भेटत ना ते खात असतात. आणि बाकी आपण विकत घेतो ना पाळलेली म्हणजे खुराड्यातली असतात, त्यांना कसं आपण जे घालतो तेच खायला भेटतं, मग त्यांची चव एवढी काय खास नसते. आणि इथे एक केळ आहे ना पसावले, पाऊस पण आला मोठा, तुम्हाला केळ दाखवतो फटाफट. हे बघा बांधून ठेवलेलं आहे कारण माकड वगैरे आमच्याकडे भरपूर त्रास देतात त्यामुळे. हे बघा केळ, आम्ही एक केळ मागे इथली तोडलेली केळ बघा, त्यानंतर केळबे बघा किती आलेत, बरेच असे केळबे आले. हा एक इकडे आला आहे, ह्या साईडची तोडलेली कारण ती पसवली होती. इकडे अननस आहे, अननसाचं झाड. चला पाऊस आला मोठा, हो मोठा पाऊस आला आता चालू झाला. पाऊस आला की अशी कोंबडी आहेत ना आतमध्ये येतात आणि शिटून घाण करतात. हे बघा आला मोठा आला पाऊस. आज सकाळपासून आहे, सकाळपासून आहे ना पाऊस थैमान घालतो, थैमान एकदम. तर चला हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यापर्यंत. मी काय जो व्यवसाय करतो छोटासा व्यवसाय तो एक तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला. बाकी तुम्हाला हे टी शर्ट आवडलं तर ऑर्डर करा गणपतीचं ह्या वर्षीचं टी शर्ट. स्क्रीनवरती नंबर देतो, त्याच्यात जाऊन ना टी शर्ट वगैरे ऑर्डर करा, तुम्हाला घरपोच मिळेल. कुरिअरचे चार्जेस वगैरे आहेत, आम्ही एकदम रिजनेबल रेट ठेवलेला आहे याचा. बघा जोरातच आला पाऊस.
बाप रे, वाराला वारा जोरात. आणि आमचं घर, ही इकडची घरं कशी माहिती आहे, एकदम टोकावरती पडतात आणि त्यानंतर मग खालती तिकडे कसा उतार चालू होतो, त्यामुळे पहिली हवा ही जोरात इकडे ह्या साईडला येते. आता इकडच्या नारळी वगैरे बघा कसल्या पिळवटतायत. हे बघा, इथे कळकीचं बेट आहे, ते पण बघा कसलं पिळवटतंय. जोरात वारा आणि पाऊस सकाळपासून चालू आहे, सकाळपासून जोरातच आला बघा. असे डबे वगैरे लावून ठेवायचे, मग भरतात ते आपल्याला कसे पाय वगैरे धुवायला कामाला येतं हे पाणी. हे बघा जोरात आलं. आणि ह्या ज्या पावल्या ज्या पडतात ना खालती, ते असे खड्डे करतात, त्यामुळे हे सगळं असं खालती कागद वगैरे लावलेले आहेत. हे बघा, जोरातच आला पाऊस. आणि आता ह्या पावसामध्ये आहे ना आपण असं भिजू शकतो, एवढं काय हे नाही. पण त्याच्यानंतर आता जुलै महिन्यामध्ये जो पाऊस चालू होईल ना, त्यावेळेस कसं माहिती आहे, भिजू नाही शकत, खूप थंडी वगैरे लागते आणि मग आजारी वगैरे पडण्याचे जास्त चान्सेस असतात. पण आता ह्या पावसामध्ये एवढं काय वाटत नाही. स्टार्टिंगला तर जून महिन्यात तर आहे ना सगळेजण भिजत वगैरे असतात, काय वाटत नाही एवढं. लय जोरात आला पाऊस, बाप रे. हे बघा, जबरदस्त पाऊस आला, खतरनाक. हे बघा कसले पावळे पडतात बघा, पावळ्याला पाणी बघा, त्याच्यावर अंदाज येत असेल पाऊस कसला आहे. जबरदस्त मुसळधार पाऊस आला एकदम. आणि कोंबडी गाराटली ती इकडे आली, अंगणात आली तिकडे. हे बघा, जोरात आला पाऊस. तर गावाला वगैरे जोरदार पाऊस चालू आहे. आणि तुम्ही जर का, मी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की कुठे जर का तुम्ही फिरायला वगैरे जात असाल तर जरा सांभाळून. तर चला, हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे टी शर्ट कोणाला हवं असेल तर ऑर्डर नक्की करा. स्क्रीनवरती नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतो, ते पण जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर चला, व्हिडिओ थांबूया इथेच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा नक्कीच. आणि नवीन जर का कोण चॅनलवरती असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. तर चला, बाय बाय, भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, पावसाचा आनंद घ्या. <laughs> मस्त जबरदस्त पाऊस चालू आहे गावाला.